ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
दोन दोन डार्लिंगचे लाड पुरवताना मुन्ना पण बदनाम होतोय, मनसे नेत्याची बोचरी टीका. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांनी पुण्याच्या कोरेगाव पार्कमधील मोक्याची 1804 कोटींची महारवतनाची 40 एकर जमीन अवघ्या 300 कोटींमध्ये खरेदी केल्याचे प्रकरण समोर आल्याची खळबळ उडाली. गंभीर बाब म्हणजे या व्यवहारात पार्थ पवार यांच्या कंपनीला म्हणजे अमेडिया होल्डिंग्ज LLPला तब्बल 21 कोटी रुपयांची स्टॅम्प ड्युटी माफ करण्यात आली. या प्रकरणात पुण्याचे तहसीलदार सूर्यकांत येवले आणि उपनिबंधक यांना निलंबित करण्यात आले. शिवाय या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी सरकारने समिती स्थापन केली. मात्र तरीही विरोधक आक्रमक झाले. अशात आता मनसे नेते राजू पाटील यांनी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांवर निशाणा साधला. मुन्ना बदनाम हुआ असे शीर्षक देत राजू पाटील यांनी एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पोस्ट करताना म्हटलं की सध्या सरकारमध्ये घोटाळा करण्याची मोठी स्पर्धा सुरू आहे. बिनधास्त घोटाळे करा, दिल्लीवाले सांभाळून घेतील, हीच मानसिकता बनली. फारच झाले तर काय होईल, घोटाळा पकडला जाईल ना? पकडले तर माघार घ्यायची, म्हणजे घोटाळ्याची चौकशी पण होणार नाही. याचं ताजं उदाहरण म्हणजे MMDR खात्याचा ठाणे बोरिवली बोगदा 4000 कोटी निविदा घोटाळा पकडला. त्या कामाच्या फेर निविदा मागवल्या, पण हा घोटाळा कसा झाला, कुणी केला याची चौकशी सुद्धा झाली नाही. त्यानंतर पुण्याच्या 300 कोटी जैन बोर्डिंग घोटाळा उघडकीस आला, पण तो रद्द केल्यानंतर विषय संपला आणि या प्रकरणाची सुद्धा चौकशी नाही, असं म्हणत त्यांनी पार्थ पवार जमीन खरेदी प्रकरणावर भाष्य केलं. राजू पाटील म्हणाले, आता पुण्याच्या जागेचा घोटाळा समोर येत आहे, पण या प्रकरणामध्ये सुद्धा काहीच होणार नाही, कारण बिनधास्त चोऱ्या करा, चोरी पकडलीच तर चोरीचा माल परत करा आणि दुसरी चोरी करायला तयार व्हा, हीच मानसिकता सध्या सत्तेतील भागीदारांची झाली. किंबहुना तशी खात्रीच दिल्लीश्वरांना दिली असावी. पण एक नक्की, दोन दोन डार्लिंगचे लाड पुरवताना मुन्ना पण बदनाम होतोय, असं म्हणत राजू पाटील यांनी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांवर हल्लाबोल केला आहे. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.